एवढ्या खाली बापाला वर मान काढायला जागा ठेवली नाही आणि वरून पोरी indurikarला शिव्या देत्या. प्यार क्या चीज है indurikar को क्या मालूम है. प्यार तो अंधा होता है, indurikar ने तो प्यार किया ही नहीं. फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर बंगल्या पुढून रोजानं जातात. बंगल्यात राहत होती, झक मारीत होती, बंगल्यातून पळून गेली आणि इळा घेऊन दुसऱ्याच्या गावात आणाय जाती. कुठून? बंगल्या पुढून. आणि तो बाप रोज बंगल्यात पाहतोय. खरंय का खोटंय बोला? समजत नाही आपल्याला काही. आम्ही श्याम्या ठेका घेतला शिव्या खायचा. आज आयुष्यामध्ये बापाची मुलगी पळून गेली, काय राहिलं तुम्ही? आज पाच किलोमीटरमध्ये मुलगी शाळेत घालणं मुश्किल झालंय. आणि पोरी इतक्या बिंडोळ झाल्यात का पोरी आपल्या पोरानं प्रेम सुद्धा करीत नाही. आता आपल्याकडचे प्रेम बंद झालं. इथून बाहेरच्या राज्यात गेम खेळत होती, पबजी, इंस्टाग्राम. मेले का हे पोरं? आणि हे क्लिपा बिल्पा टाकणारे जे पोर आहेत नाही, मोबाईल बंद केले, हे मोबाईल वापरणारे जे पोर आहेत ना, या नालायकांचा धंदा आहे, धंदा आहे यांचा. एखाद्या मुलीचा फोटो काढायचा, तो तिला व्हायरल करायचा, तिच्या का पाच लाख रुपये मागायचे आणि चांगले बाप नकाशातून काढून टाकायचे. हा धंदा आहे पोरांचा. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोला ना. धंदा आहे ह्या नालायकांचा धंदा. हा, हे क्लिपा बिल्पा टाकणारे, फेसबुकचे पेज वापरणारे, या पोरांनी धंदा काढलाय धर्म मातीत घालायचा. एखाद्या मुलीशी बोलायचं, तिचा फोटो काढायचा, तिला व्हायरल करायचा, तिच्या का पाच लाख मागायचे, ती पोरगी वापरायची तशी वापरायची आणि आयुष्यातून उखडून टाकायची आणि तिचा बाप डॅमेज करायचा. हा धंदा आहे. तुमचं काय मत आहे? आणि पोरींना लाजा नाही. पोरानं फोन मागितला का दिला, पोरानं हॉटेलला नेलं का गेली, लाजच नाही ना, लाजच नाही. पोरानं मोबाईल दिला, मागितला, देऊन टाकला. पोरानं पोरानं बॅलन्स टाकला, घेतला. पोरानं गाडीवर बसवलं, नेलं. आणि वरून बोबाटा काय, मोबाईल बंद कर दे, काढून घेतो. द्याल कामाला लावून मला, माया हाय तेच लपडे मिटानं, मी मेलोच मिटणार माय लपडे माया. आणि वरून बातमी कशी माहिती का पेपरला, फुस लावून पळवले. आम्हीच दाखवले तुम्हाला, प्रयोग दाखवतो इथल्या इथं. सरळ बसेल तुम्ही चौघ जण. ए बरे तुम्ही चौघ जण सरळ बसा, पाच जण बैठे बैठे सावध. हे सावधान आहे का? सावध, रिलॅक्स.
साप. आता हे तुम्ही पाच सहा जण आणि तुम्ही दोन तीन जण. साव सावधान आहे, साप रिलॅक्स, साप. आणि आता तुम्ही एवढ्या पोरांनी उत्तर द्यायचं. तुम्हाला प्रयोग दाखवतो इथं, घाबरायचं नाही. पोरांना अशी तक्रार आहे का, बऱ्याचशा पोरींची अशी तक्रार आहे का त्याने मला फुस लावून पळवले. कोणाची तक्रार आहे? आवाज कमी येतोय. मुलीची. पोराने मला फुस लावली आणि लग्नाचे आमिष दाखवले आणि मला फुस लावून, जोरात बोला, फुस लावून फुस लावून पळवले. आता उत्तर द्या पोरांना. गाडीवर बसला तो पोरगा आहे, गाडी चालवायला कोण आहे? अरे जोरात बोला ना. पोरगा. मागं कोण बसली? पोरगी. घाबरू नका. ती बसली का त्यानं बसवली? घ्या घ्या. आता हे मी बोललो असतो तर माझा गेमच केला असता तुम्ही. हे हा यांचं काय वाकडं करणार तुम्ही? ती बसली का त्यानं बसवली? जोरात बोला. ती बसली, ती बसली, करेक्ट. बरं, तिनं त्याला नादी लावलंय का त्याने तिला? तिनं त्याला. बरं, तिनं मेसेज टाकला होता का त्यानं? घ्या, एवढंच आहे. तिनं म्हणते तुला आलतं का एखादा? ए आपले दिवस बोगस गेले रे, बोगस गेले. ही स्थिती आहे. आणि याला कोण आहे? येडका मदन केवळ पंचानन.
मदाना केवळ पंचानन येडका मदाना केवळ पंचानन केवळ पंचानन केवळ पंचानन येडका मदाना केवळ.